गुंतवणूक म्हणजे शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला खूप अवघड वाटते किंवा आपण पैसे लॉस होण्याची भीती बाळगत असतो. पण जर तुम्हाला सोप्या आणि एकदम स्ट्रेस फ्री मार्गाने गुंतवणूक करून तुमची वेल्थ क्रिएट करायची असेल तर तुम्ही एकदम योग्य व्हिडिओ पाहत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स फंड म्हणजे नक्की काय, इंडेक्स फंड तयार कसे होतात आणि ते इतर फंडच्या तुलनेत बेस्ट काय आहेत आणि आपण त्यात गुंतवणूक कशी करू शकतो. जर तुम्हाला शेअर मार्केटच्या चढ उतारापासून लॉंग टर्मसाठी गुंतवणूक करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण मागील व्हिडिओजमध्ये पाहिले आहे म्युच्युअल फंडचे कसे वर्गीकरण केले गेले आहे, म्हणजे मार्केट कॅप वाईज म्हणा किंवा सेक्टर वाईज आणि रिस्क कोणत्या कॅटेगरीमध्ये कमी जास्त आहे ते सुद्धा आपण पाहिले. त्यातल्या त्यात आपण पाहिले की इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक ही लॉंग टर्मसाठी नेहमी फायद्याची ठरू शकते. तर मागील व्हिडिओमध्ये सचिन नवगिरे यांनी विचारले होते की इंडेक्स फंडमध्ये एस आय पी कशी करावी आणि इंडेक्स फंडची गुंतवणूक सेफ आहे का. तर हे सगळे पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. तर पहिला पॉईंट आहे की इंडेक्स फंड म्हणजे नक्की काय. इंडेक्स फंड बघण्याआधी आपण बघूया इंडेक्स म्हणजे नक्की काय. जसे की आपण एखादे नवीन पुस्तक घेतो त्यावेळी त्यात कोणते कोणते टॉपिक्स आहेत हे आपल्याला त्यातील अनुक्रमणिकेवरून कळते, म्हणजे इंडेक्सवरून कळते. किंवा टी व्हीवर आपण बातम्यांमध्ये हवामानाचा अंदाज ऐकत असतो तेव्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या गावांचा हवामान ते सांगत बसत नाहीत, एरिया वाईज ते सांगतात, जसं की मुंबई, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. या सर्वावरून आपल्याला ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्राचे हवामान समजते. तसंच स्टॉक मार्केटमध्ये पण मार्केट सध्या कसे परफॉर्म करत आहे, म्हणजे मार्केटमध्ये तेजी आहे की मंदी आहे हे बघण्यासाठी आपण मार्केटमध्ये लिस्ट असलेले सगळे शेअर्स बघून त्याची ॲनालिसिस करत बसतो का. म्हणजे मार्केटमध्ये पाच हजारहून अधिक कंपनी लिस्ट आहेत तर प्रत्येक कंपनीचे सेल्स किती आहे, प्रॉफिट किती आहे हे सगळे बघत बसण्यापेक्षा मार्केटचे सुद्धा काही इंडेक्स बनवले गेले आहे. म्हणजे जसं की तुम्हाला माहिती आहे भारतात दोन स्टॉक एक्सचेंजेस आहेत, एन एस ई आणि बी एस ई. तर त्या दोघांनी आपापले इंडेक्स तयार केले आहेत. त्यात भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रातील टॉप कंपनीज ॲड केल्या गेल्या आहेत आणि त्याचा इंडेक्स बनवला. म्हणजे एन एस ईचा इंडेक्स निफ्टी आहे, त्यामध्ये टॉप फिफ्टी कंपनीज ॲड केल्या आहेत, त्याला निफ्टी फिफ्टी म्हणतात. आणि बी एस ईचा इंडेक्स सेन्सेक्स आहे, त्यात टॉप थर्टी कंपनीज ॲड केल्या गेल्या. म्हणजे हे इंडेक्स बघून आपण एक अंदाज बांधू शकतो की मार्केट सध्या कसे परफॉर्म करत आहे. म्हणजे इंडेक्स वर असतील तर स्टॉक मार्केट चांगले चालले आहे आणि इंडेक्स जर निगेटिव्ह दिसत असतील तर मार्केट निगेटिव्हमध्ये आहे असे आपण समजू शकतो. आशा करतो की तुम्हाला इंडेक्सबद्दल चांगली क्लिअरिटी आली असेल. इंडेक्स हे वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज पण बनवले गेले असतात. जसं की आपण बघितलं निफ्टी फिफ्टीमध्ये टॉप फिफ्टी कंपनीज ॲड केले आहेत, तसं निफ नेक्स्ट फिफ्टी असतात, निफ्टी बँक असतात म्हणजे त्यामध्ये बँकेचे स्टॉक्स असतात, निफ्टी मिड कॅप असतात ज्यामध्ये मिड कॅप कंपन्यास असतात, Nifty small cap, Nifty I T, Nifty auto असे वेगवेगळ्या प्रकारचे इंडेक्स बनवले गेले आहेत. आता आपल्याला इंडेक्स तर कळले, पण इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय? इंडेक्स आणि इंडेक्स म्युच्युअल फंड हे वेगळे आहेत का? तर हो, इंडेक्स आणि इंडेक्स म्युच्युअल फंड वेगवेगळ्या टर्म्स आहेत. इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड कंपनी ज्या इंडेक्समध्ये कंपनीज आहेत त्यामध्येच इन्व्हेस्ट करतात. म्हणजे समजा एखादा म्युच्युअल फंड निफ्टी फिफ्टीमध्ये इन्व्हेस्ट करतोय तर त्याला निफ्टी फिफ्टीमधल्या कंपनीमध्येच इन्व्हेस्ट करावे लागते. जसं इतर म्युच्युअल फंड कॅटेगरीमध्ये म्युच्युअल फंड मॅनेजर आपल्या ॲनालिसिसवरून कंपनी सिलेक्ट करत असतात, तसं इंडेक्स फंडमध्ये काही नसतं. इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड मॅनेजर्सना कंपल्सरी त्या इंडेक्सलाच फॉलो करायचे असते. म्हणजे त्या इंडेक्समध्ये जे जे स्टॉक्स आहेत आणि ज्या ज्या वेटेजेस प्रमाणे आहेत त्याच रेशोमध्ये स्टॉक्स घ्यायचे असतात. अशा प्रकारे ज्या कंपनीचे जे इंडेक्स फंड आहेत त्या इंडेक्समध्ये म्युच्युअल फंड कंपनीज इन्व्हेस्ट करत असतात. आता म्युच्युअल फंड आणि इंडेक्स फंडमध्ये नक्की काय फरक आहे ते आपण बघूया. म्युच्युअल फंडमध्ये आधी म्युच्युअल फंड कंपनी इन्व्हेस्टर्स कडून पैसे घेत असते आणि वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत असते. तसं सेम इंडेक्स फंडमध्ये पण होते. म्हणजे इंडेक्स फंड हे म्युच्युअल फंडचाच एक भाग आहे. पण म्युच्युअल फंडमध्ये जसं फंड मॅनेजर स्वतः अनालिसिस करून स्टॉक्स पिक करत असतो, त्यानंतर कोणते स्टॉक्स कधी सेल करायचे आहेत, कोणते कधी बाय करायचे आहेत, ही प्रोसेस त्याची कंटिन्युअस चालू असते. पण इंडेक्स फंडमध्ये फंड मॅनेजरला कोणतीही अनालिसिस करायचे नसते. त्याला फक्त ते कोणत्या इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करतायत त्यात डोळे झाकून इन्व्हेस्ट करायचे आहे आणि इंडेक्समध्ये काही बदल झाले तर ते बदल म्युच्युअल फंडमध्ये करायचे आहे. म्युच्युअल फंडमध्ये portfolio manage fund manager company performance किंवा सेक्टरचा परफॉर्मन्स किंवा ओव्हरऑल इकॉनॉमीचा परफॉर्मन्स यावरून कशात किती फंड इन्व्हेस्ट करायचे, कधी प्रॉफिट बुक करायचे हे सर्व ठरवत असतात. तेच इंडेक्स फंडमध्ये कोणतेही चेंजेस करावे लागत नाही. इंडेक्स फंडमध्ये क्वार्टरली कशात चेंजेस झाले आहेत तरच ते करावे लागते. त्यानंतर म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजरला स्वतः खूप ॲनालिसिस करावी लागते, एक रिसर्च टीम मेंटेन करावी लागते, मार्केटिंग एक्सपेन्सेस झाले, ॲडमिन एक्सपेन्सेस झाले, या सर्वामुळे एक्सपेन्स रेशो म्युच्युअल फंडमध्ये जास्त असतात, म्हणजे एक ते दीड पर्सेंटच्या वर असू शकतात. तेच इंडेक्स फंडमध्ये या सर्व ॲक्टिव्हिटीज होत नसतात, त्यामुळे एक्सपेन्स रेशो म्युच्युअल फंडच्या तुलनेत खूप कमी असतो, म्हणजे zero point three to zero point five पर्सेंटपर्यंत expense ratio असतो. तर हे फरक आहेत म्युच्युअल फंड आणि इंडेक्स फंडमध्ये. आता आपण बघूया इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे फायदे. तर सर्वात पहिला फायदा तुम्हाला समजलाच असेल की कमी कॉस्ट असते. म्हणजे लॉंग टर्मच्या हिशोबात तुम्ही बघायला गेलात तर एक दीड पर्सेंट अमाऊंट पण खूप मोठी असते जी तुम्ही इंडेक्स फंडमध्ये सेव्ह करता. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे म्हणजे आत्तापर्यंतच्या हिस्टॉरिकल डाटा हे सांगतो की most of the time mutual fund हे इंडेक्स फंडच्या तुलनेत रिटर्न्स नाही काढू शकले. म्हणजे इंडेक्स फंड हे लॉंग टर्ममध्ये म्युच्युअल फंडपेक्षा नेहमी बेस्ट राहिले. बऱ्याचशा म्युच्युअल फंड कंपनीजना इंडेक्सच्या रिटर्न्सला पण बीट नाही करतात आणि म्हणूनच जगातले टॉप इन्व्हेस्टर वॉरेन बफेट हे index fund any time best आहे असे सांगत असतात. पण याचा अर्थ असा नाही की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टच करायचं नाही, फक्त इंडेक्स फंडमध्येच इन्व्हेस्ट केलं पाहिजे. तर तुम्ही इन्व्हेस्ट करताना म्युच्युअल फंडच्या रिटर्न्सच्या व्यवस्थित अनालिसिस केलं पाहिजे आणि मगच त्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे. त्यानंतरचा पॉईंट आहे म्हणजे ट्रॅकिंग एरर. म्हणजे जेव्हा एखादा इंडेक्स फंड ज्या इंडेक्सला फॉलो करतोय आणि त्या इंडेक्समध्ये जेव्हा चेंजेस होतात तेव्हा तो फंड मॅनेजर किती वेळात ते बदल आपल्या पोर्टफोलिओमध्ये करतोय. म्हणजे इंडेक्समध्ये एखाद्या कंपनीचे वेटेजेस कमी जास्त झाले किंवा एखादी कंपनी इंडेक्समधून बाहेर गेली आणि दुसरी कंपनी ॲड झाली तर ते बदल फंड मॅनेजरला करायला किती वेळ लागतोय ते ट्रॅकिंग डिफरन्समधून कळते. आणि ते बदल करेपर्यंत रिटर्न्स पण फ्लक्च्युएट होत असतात. म्हणजे समजा निफ्टी फिफ्टीने फिफ्टीन पर्सेंट रिटर्न्स दिलेत तर तो इंडेक्स फंड फिफ्टीन पर्सेंटच रिटर्न देईल असे नाही, तो फोर्टीन पॉईंट फाय पण देऊ शकतो. कारण काय तर ट्रॅकिंग एररमुळे. त्यामुळे एखादा इंडेक्स फंड जास्त ट्रॅकिंग एरर दाखवत असेल तर त्याचे रिटर्न्स कमी येऊ शकतात. त्यामुळे ट्रॅकिंग एरर जेवढा कमी असेल तेवढा चांगला असतो. ट्रॅकिंग एरर झिरो तर नाही असू शकत, कारण इंडेक्स फंडचे एक्सपेन्सेस, कॅश पोझिशन वेगळे असू शकते किंवा जे पण स्टॉक्स खरेदी करायचे ते त्याच प्राइसला मिळतील म्युच्युअल फंड मॅनेजरला असे नाही. कधी कधी लिक्विडिटीचा पण इश्यू असू शकतो. त्यामुळे इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना ट्रॅकिंग एरर चेक करूनच इन्व्हेस्ट केले पाहिजे. तर आता तुम्हाला इंडेक्स फंडबद्दल सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आता आपण बघूया इंडेक्स फंड विषयी काही गैरसमज आहेत. तर सर्वात पहिला गैरसमज आहे तो म्हणजे इंडेक्स फंड फक्त बिगिनरसाठी असतो. तर असे अजिबात नाही. इंडेक्स फंडमध्ये अगदी एक्सपिरियन्स इन्व्हेस्टर सुद्धा इन्व्हेस्ट करू शकतात. त्यानंतर दुसरा गैरसमज आहे इंडेक्स फंडमध्ये झिरो रिस्क आहे. हे पण चुकीचं आहे, कारण इंडेक्स फंड स्पेसिफिक इंडेक्सला फॉलो करत असते. त्यामुळे मार्केटमध्ये जसे मुवमेंट येईल तसे इंडेक्स फंड रिटर्न्स देत असतात. मार्केट सेलिंगमध्ये असेल तर निगेटिव्ह रिटर्न्स पण दिसू शकतात, पण लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स चांगले येतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मोठी रक्कम गुंतवावी लागते. हाही एक चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही फक्त शंभर रुपयापासून सुद्धा इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक सुरू करू शकता एस आय पीद्वारे. त्यानंतर पुढचा गैरसमज आहे की इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डीमॅट अकाउंट असणे गरजेचे आहे. हाही चुकीचा गैरसमज आहे. इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही डीमॅट अकाउंटची गरज नाही. तुम्ही विदाऊट डीमॅट अकाउंट पण गुंतवणूक करू शकता. एकूण काय तर इंडेक्स फंड ही दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याची सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. ते कमी खर्चिक आणि चांगले रिटर्न्स देणारे आणि एकदम स्ट्रेस फ्री फंड आहेत. जर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला इंडेक्स फंडबद्दलचे सर्व पॉईंट्स क्लिअर झाले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करणार आहात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Happy investing. धन्यवाद.